साईनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं बॉक्स क्रिकेट स्पर्धा संपन्न. विजेत्या स्पर्धकांचा ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन सन्मान. दैनंदिन जीवनामध्ये रुग्णसेवा करत असताना डॉक्टर आपल्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करत असल्याचं आपण नेहमीच बघतो. डॉक्टरांमधली खेळाडू वृत्ती जागृत करण्यासाठी सातपूर परिसरातील साईनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मंगळवारी सरकारी आणि खाजगी डॉक्टरांसाठी बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये आठ संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये हर्सुल, पेठ, महिरावणी, सातपूर आणि जिल्ह्यातील डॉक्टरांनी सहभाग नोंदवलेला होता. या बॉक्स क्रिकेट स्पर्धेमध्ये सातपूरच्या नामांकित असलेले सार्थक हॉस्पिटल, संकल्प हॉस्पिटल, श्री साईनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल महिरवणी येथील डॉक्टर हर्सुल तसेच पेठ आणि त्र्यंबक तालुक्यातील डॉक्टरांनी सहभाग नोंदवलेला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या हस्ते या बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. या बॉक्स क्रिकेट स्पर्धेत पेठ हा संघ प्रथम विजेता ठरला, तर महिरवणी येथील संघानं द्वितीय क्रमांक मिळवलाय. हर्सुल संघानं तृतीय क्रमांक मिळवलाय. या सर्व विजेत्यांसह सहभागी सर्व स्पर्धकांना साईनाथ हॉस्पिटलच्या वतीनं प्रमाणपत्र देऊन ट्रॉफी देण्यात आली. या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटनानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी देखील क्रिकेटचा आनंद घेतला.
श्री साईनाथ हॉस्पिटल सातपूर यांनी डॉक्टरांसाठी, म्हणजे नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे डॉक्टर यांच्यासाठी क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. डॉक्टर म्हणजे आपण नेहमीच म्हणतो देवाच्या नंतर डॉक्टर, आणि प्रत्येक समाजातील घटकांसाठी जेव्हा काहीतरी शारीरिक व्याधी असतात किंवा कोणताही त्रास असतो तेव्हा त्याला बरं करण्याचं काम आणि तंदुरुस्त ठेवण्याचं काम हे चोखपणे बजावत असतात. त्यांना थोडासा विरंगुळा किंवा जसं म्हटलं की डॉक्टरसुद्धा सगळे फिटच राहिले पाहिजेत आणि आपण सगळ्यांनी प्रार्थना करायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळी हॉस्पिटलला जातो सगळेजण देवाकडे आपण दावा करतो की पेशंट व्यवस्थित होते आणि मग पेशंट व्यवस्थित होतो, आपण डॉक्टरांना देवाचा दर्जा देतो. त्याचप्रमाणे सगळ्यांनी डॉक्टरांसाठी सुद्धा डॉक्टर व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून प्रार्थना करायला पाहिजे, कारण ते तंदुरुस्त तर आपल्याला पण त्याच्या सुविधा आपल्याला देऊ शकतात. त्याच अनुसरून हे आजचा उपक्रम ते राबवत आहेत, स्वतः तंदुरुस्त राहण्यासाठी थोडा विरंगुळा म्हणून आणि मानसिक ताणतणाव त्यांच्याही फील्डमध्ये आहे, तर त्यातून थोडासा अवधी काढून ते स्वतःसाठी आणि शरीरासाठी थोडं खेळण्याचं आयोजन केलेलं आहे. तर त्यांना सगळ्यांना शुभेच्छा आणि जो उत्कृष्ट संघ असेल तो जिंको अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि चार शब्द संपवतो. Thank you, धन्यवाद.
आज इथे जमलेले माझे सगळे डॉक्टर्स मंडळी, फ्रेंड्स, आज आपण श्री साईनाथ हॉस्पिटलतर्फे एक प्रीमियर लीग चालू करतो आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास सात ते आठ टीम्स आहेत जे उत्स्फूर्तरित्या भाग घेत आहेत. ह्या स्पर्धेचं उद्घाटन आपले माननीय श्री नलवडे साहेब, वरिष्ठ P I Satpur police station यांनी केलं आहे.
सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि ही स्पर्धा अ, व्यवस्थित यशस्वी होण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोतच आणि सगळ्यांसाठी बेस्ट ऑफ लक.
श्री साईनाथ हॉस्पिटलतर्फे ही प्रीमियम लीग क्रिकेट आयोजित केलेली आहे. या धावपळीच्या जगामध्ये आपण अ, सध्या बघत आहोत की मोबाईल्स, टी व्ही याच्यामुळे ग्राउंडचे खेळ जे आहेत ते बऱ्यापैकी संपुष्टात आलेले आहे. पण आपण क्रिकेट एक माध्यम ठरवून हेल्थसाठी आणि फिजिकल फिटनेससाठी हा कार्यक्रम उप अ, आयोजित केलेला आहे. सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आणि धन्यवाद.
अ, आज श्री साईनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांनी डॉक्टरांसाठी जे अ, क्रिकेट अ, मोहीम आर आयोजित केलेली आहे, त्यामध्ये अ, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिसत आहे. साधारण सात ते आठ टीम आणि त्यांचे क्रू मेंबर सगळे इथं अवेलेबल आहे. अ, याच्यामध्ये आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अ, जे आपला हेल्थ ओरिएंटेड आपले काही प्रोग्राम होत नाही किंवा हेल्थ ओरिएंटेड आपण <clears throat> जे दुर्लक्षित आहोत, त्याच्यासाठी की डॉक्टरसुद्धा काम करत असेल, त्याला एक मानसिक स्ट्रेस असतो, त्याला एक फिजिकल स्ट्रेस असतो, तर तो कसा कमी व्हावा याच्यासाठी डॉक्टरांसाठी आम्ही हे केलेलं सगळं अ, आयोजन आहे. होपफुली की हे सगळं बेस्टच होणार आहे. Thank you.
Sainath हॉस्पिटलनं आयोजित केलेल्या उपक्रमाबाबत डॉक्टरांनी आपली मनोगत व्यक्त केली. डॉक्टरांना उत्तम आरोग्य लाभावं तसेच डॉक्टरांनी सुद्धा मैदानी खेळाकडे वळावं या हेतूनं साईनाथ हॉस्पिटल नेहा अनुपक्रमाचं आयोजन केलेलं होतं. दरम्यान या उपक्रमाचं जिल्हाभरातून आता कौतुक होतं. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.